हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर पहा, आपण शिळ्या चपातीची रेसिपी बनवणार आहोत. याआधी मी तुम्हाला शिळ्या चपातीच्या अशा दोन चार रेसिपी दाखवलेल्या आहेत. आता ही थोडीशी अशी वेगळी आहे, छान आहे. तर त्यासाठी बघा, माझ्या दोन चपात्या उरलेल्या आहेत, त्याची मी वेगळी अशी रेसिपी करणार आहे. तर ही चपाती आता बाजूला ठेवूया. आणि बघा, हे मी दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि बघा, हे पाव चमचा तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. छान अशी रेसिपी होती आपली ही. तर त्यामध्ये ना मी आता ही लसणाची चटणी आहे ती घालू. तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. आता चटणीमध्ये मीठ आहे ते थोडंसं घालते मी. त्यात कोथिंबीर घालून घेऊया. खूप टेस्टी अशी आपली ही रेसिपी आहे. त्यात थोडीशी मी हळद पावडर घालते. एक चमचा धना पावडर घातली आहे. एक चमचा मी पांढरे तीळ घातलेले आहे. आता मी याला हातानेच काढून घेते. थोडं थोडं पीठ घालून आपण मिक्स करून घेऊया. खूप पातळ पण नाही करायचं आपल्याला. यात तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा पण घालू शकता. यात तुम्ही मेथीची भाजी, पालकची भाजी, मी कोथिंबीर घातली, त्याच्याऐवजी तुम्ही मेथी, पालक पण घालू शकता. बघा, ह्या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप पातळ नाही करायचं. थोडंसं अजून चमच्याभर घालते. थोडं थोडं करूनच पाणी घालायचं आहे आपल्याला. मग आता हे झालेलं आहे. बघा, ह्या पद्धतीने असं तर हे पहा, आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. आता माझ्याकडे ह्या दोन चपात्या आहेत, आता त्या कट करून घेऊया आपण. तर पहा, आता आपण काय करणार आहोत, ह्या चपातीला आपण हे कालवलेलं सारण याला चोळून घ्यायचंय छान असं. खूप जाड पण थर द्यायचा नाही आपल्याला. हे पहा, त्यावर आपण दुसरी चपाती पण ठेवणार आहोत. याला पण लावून घेणार आहोत. एकदम टेस्टी अशी आपली ही रेसिपी तयार होते, त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. हे पहा, आता ही उरलेली पण ठेवून घेते आणि याला पण लावून घ्यायचं. पहा, पातळ असा थर द्यायचा आहे आपल्याला. बघा कलर किती छान दिसतोय. तर हे पहा, पुन्हा असं कट करून घेऊ आपण. आता आहे ना आपण आता ह्या साईडने पण लावून घ्यायचे. पहा, सगळीकडून लावून घ्यायचे, पातळ असा थर द्यायचा आहे आणि असंच हातावर करून खालच्या बाजूला पण लावून घेऊया. हे पहा, आता याला पण त्याच प्रकारे करून घेऊया. कुठंच बाजू ठेवायची नाहीये, पातळ असा थर लावून घ्यायचा आहे. तर हे पहा, आता मी जरा हात धुवून घेते. आता पहा, आपण ह्या पद्धतीने आणि अशा बघा ह्या पद्धतीने मी सगळं साईडला कापून घेते. सगळ्या वड्या अशाच कापून घेते आता. हे पहा, असं चौकोनी चौकोनी आपण तुकडे करून घेतलेले आहे. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्यात तेल घातलेलं आहे. तर हे पहा आपलं तेल गरम झालेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण या वड्या सोडून घेऊया. बसतील तेवढ्याच सोडायच्या आणि मध्यम गॅस करायचा. पहिला हाय फ्लेमवर तेल गरम करून घ्यायचं आहे आणि लगेच अशा उलटायच्या नाहीये. एक मिनिटानेच आपण सगळ्या वड्या उलटून घेणार आहोत, तोपर्यंत तळू द्यायचे. हे पहा, एक दीड मिनिटं झालेले आहे. आपण सगळ्या वड्या अशा तळून उलट्या करून घेऊया. छान असा तांबूस कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत आपण. तर पहा, छान असं आपलं तळून झालेले आहे. भरपूर असे लेअर पण आलेले आहे त्याला. तुम्हाला दाखवते मी एखादी काढून. अजिबात तेलकट होती नाही, एकदम कुरकुरीत अशा छान. हे पहा कसे लेअर असे छान असे लेअर आलेले आहे. आता ह्या काढून घेते आणि दुसऱ्या तळून घेते. तर हे पहा, दुसरे पण सोडून घेतलेले आहे आणि हे पहा हे झालेले आहे. छान असं आपल्या ह्या उरलेल्या चपातीपासून बनवलेली रेसिपी आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. म्हणजे सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर नक्की एकदा ट्राय करा, एकदम टेस्टी चविष्ट अशा होतात. तर आपली ही उरलेल्या चपातीपासून बनवलेली रेसिपी तयार.